नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मटकी भिजवून ह्याला अंकुरित मोड कसे आणायचे हे तुम्हाला मी आज दाखवत आहे. आपण एका रात्रीत मटकीला मोड आणून दाखवते तुम्हाला किती मोठे होतात ते. तर आपण ही मटकी घेतलेली आहे, त्यासाठी ही भिजवायसाठी आपण पाणी घेतले. तर आता खूप थंडी आहे ना, थंडीमध्ये मटकी पटकन भिजत नाही, त्यामुळे काय करायचे, थोडंसं पाणी आपल्याला गरम करायचे, जास्त गरम नाही करायचं, फक्त कोमट. बघा मी हात टाकल्यानंतर कोमट पाणी करायचं आहे आणि ह्या कोमट पाण्यामध्ये आपण मटकी भिजवायची. बघा पाण्यामध्ये टाकले आणि आता आपण एक पाच ते सहा तास हे मटकी भिजू द्यायची आहे. पाच ते सहा तास झालेले आहेत, पाहू शकता मटकी खूप छान भिजलेली आहे. बघा पूर्ण एक एक दाणा ह्याचा भिजल्या गेलेला आहे. आता ही मटकी आहे ना आपण तीन ते चार पाण्याने धुवायची आहे. जर मटकी धुतली नाही तर ही चिकट होते, त्याला वास येतो. आता ही मटकी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, तीन चार पाण्याने धुवायची आहे. आता झालं, धुवून झालेलं आहे. एका चाळणीत आपण ही मटकी काढून घेऊया. आता ह्या चाळणीत ही मटकी काढून घेते मी. ह्याच्यातलं सर्व आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. चांगली नितरून घ्यायची आहे, पाणी थोडं पण राहू द्यायचं नाही आहे, थोडा ओलसरपणा राहतो. तर बघा अशी झटकून घेतलेली आहे. आता इथे मी एक रुमाल घेतला आहे आणि ह्या रुमालावरती आपण ही मटकी टाकून घ्यायची आहे. हिला थोडीशी रुमालावरती पसरवायची आहे आणि दोन मिनिटांसाठी अशीच राहू द्यायची, कारण ते जे पाणी आहे ते चांगलं सुकल्या जाईल. दोन मिनटं झाले का हिला आपण एकत्र करून बघा हे दोन मिनटं झालेले आहेत. आता एकत्र करायचे आहे आणि हिला आपण रात्रभर अशी रुमालामध्ये गुंडळून नाहीतर मग त्याची पोटली बांधून ठेवायची आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी आता ठेवत आहे, हे पहा. आणि वरती आपल्याला ह्याच्या झाकण ठेवायचे आणि रात्रभर आता ही मटकी आपण अशी ठेवायची. गरम जागा असेल ना तिथे ठेवली तर आणखीन छान मोड येतात. तर बघा दुसऱ्या दिवशी आपण ही मटकी तुम्हाला दाखवते मी. तर खूप छान असे मोड आलेत. आता ह्या मटकीला बघा थोडाही चिकटपणा नाही आहे किंवा कुठला वास येत नाही आहे. आता आपण ही मटकी आहे काढून घेते मी, थोडीशी निवडून घ्यायची आपल्याला आता. आणि निवडून झाल्यानंतर हिला मी परत एकदा धुवून घेते. तर आता मी परत एकदा धुवून घेत आहे. आता ही मटकी बघा आपण छान अशी थोडीशी हाताने म्हणजे जास्त चोळून धुवायची नाही, नाहीतर सगळे मोड हे तुटून जातील. आता एका ताटात काढून घेते.
तर मटकी आपली धुवून झालेली आहे. आता मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये ही मटकी टाकून घेते आणि आपल्याला ही आता मटकी शिजवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर माझी ही रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदा चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा, सबस्क्राईब करा. आता बघा, मटकीमध्ये आपण हळद टाकून घेतले, पाणी ओतून घेतलेलं आहे. खूप जास्त नाही, आपल्याला शिजायला पाहिजे तेवढंच पाणी टाकायचे आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कसे आळणी लागणार नाही. आता झाकण बंद करून एक चार शिट्या घेते. तर गॅस चालू केलेला आहे आणि आपण कुकर ठेवून घेतले. आता इथे मी आपल्याला वडे बनवायचे आहेत, त्यासाठी मी इथे चार बटाटे घेतलेत, थोडे मोठे साईजचे आहेत. तर एकाचे दोन तुकडे करून मी टोपातच शिजवणार आहे. अगर कुकरमध्ये जर शिजवलं ना तर कुकर आतनं काळा होतो, म्हणून मी टोपात शिजवते. चला आता गॅस चालू केलेला आहे आणि टोप ठेवून आता इथे बटाटे आपले छान शिजले जातील. आता आपण वाटण करून घ्यायचं आहे. आपल्याला पहिले बटाट्याची भाजी करायची आहे, तर त्याच्यासाठी मी हे हिरव्या मिरच्या, लसूण, आलं घेतले आणि जे वाटण आहे तर कट बनवण्यासाठी जे वाटण आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे. तर इथे मी तुम्हाला सांगते बघा, थोडंसं तेल टाकून घ्यायचे आपल्याला. तवा ठेवला आहे, एक पळी तेल टाकले, त्यामध्ये एक कांदा घेतला आहे मी, हा थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा मी सुके धने घेतलेले आहेत आणि त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. तर पाहू शकता आपले हे बटाटे पण आहेत ते छान शिजले गेलेले आहेत. तर हे मी आता एका ताटात काढून घेते, कारण पाण्याच्या बाहेर लगेच काढायचे. आता आपला कांदा छान असा परतून झाला आहे. तर यामध्ये खोबरं, धने, दालचिनीचा तुकडा, गरम मसाला मी एवढाच घेतले, कारण मी जो काळा मसाला टाकणार आहे त्याच्यात भरपूर गरम मसाले असतात. तर अशा पद्धतीने आपण कांदा, खोबरं, धने भाजून घेतले बघा आणि छान भाजल्या गेलेला आहे. आता एका ताटात काढून घ्यायचे आपल्याला आणि ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे. तर थोडेसे धने आणि दालचिनीचा तुकडा घेतला ना तर जो आपण कट बनवतो किंवा मिसळचा जी भाजी बनवतो ही खूप छान लागते खायला, जशी हॉटेलमधनं आपण आणतो ना तशी. तर आता मी पहिले चटणी करून घेतलेली आहे बटाट्याच्या भाजीसाठी आणि नंतर आता वाटण वाटून घेणार आहे.
यामध्ये कोथिंबीर नक्की वाटा, खूपच छान लागते वाटणा वाटणामध्ये आपण कोथिंबीर टाकली ना तर वाटण पण खूप छान लागते आणि जो आपण कट करून हा पण खूप टेस्टी बनतो. आता मिक्सरला लावून बारीक वाटून घ्यायचं एकदम. बघा छान असं हे बारीक वाटल्या गेलेलं आहे. आता ओम पण थोडी मदत करत आहे. बटाटे त्याला सांगितलं जरा बटाटे सोलून दे मला, आणि तो बटाटे सोलतोय. आता इथे आपण वड्यासाठी हे बेसन पीठ भिजवून घ्यायचे आपल्याला. तर इथे मी बेसन पीठ घेतले, एक वाटीसारखं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद आणि आता हे पीठ आपण भिजवून घ्यायचे. पहिले थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान असं भिजवायचं, त्यामध्ये गाठी अजिबात राहायला नको. तर इथे मी आता खायचा सोडा का असतो ना सोडा, तो टाकलेला नाही आहे, कारण काय आहे पहिले मी कट करणार आहे नंतर वडे काढणार आहे. जर पहिले सोडा टाकला ना तर पीठ हे लाल पडतं. तर आता मी हे भिजवून एका बाजूला ठेवून देते. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे वड्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. बटाटे चुरून घेते. तर बघा हे बटाटे आपले चुरून झालेले आहेत, हाताने चुरून घेतलेत मी, खूप जास्त पण बारीक नाही चुरायचे. आणि आपण तोच तवा घेतलेला आहे, खूप भांड्यांचा पसारा नाही करायचा. त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतले. गॅस चालू आहे, तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची आपण फोडणी टाकायची आहे. आता फोडणी टाकले आणि मस्त असे फुटले बघा, जिरं पण फुलल्या गेलेलं आहे. आता जो मिरचीची चटणी आपण वाटले, हिरवी मिरची, अद्रक, लसण हे टाकून घ्यायचे आणि छान परतवायचं. गॅस थोडा बारीक केलेला आहे मी. खूप छान असं वास येतोय मिरचीचा. आता बघा हे छान आपण परतवून घेतले, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडीशी हिंग टाकले, खूप छान चव येते. आता परत एकदा आपण हे छान मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये थोडासा कढीपत्ता आणला आहे तोडून, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता आपण जे बटाटे चुरून घेतलेत हे टाकून घ्यायचे आहेत आणि ही भाजी छान परतवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता बघा भाजीचा कलर पण इतका छान आला आहे आणि वडे तर इतके टेस्टी झाले होते, खूपच टेस्टी होते. चवीनुसार मीठ टाकून घेतले. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, कुठेही स्किप न करता नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर. तर आपली ही जे आपण वडे बनवणार आहोत ह्याची आपली भाजी झालेली आहे तयार. आता ही भाजी आपण एका बाजूला ठेवूया आणि इथे आता मी कट बनवते. आपण इथे टोपामध्ये बनवणार आहोत. तेल ओतून घेते. आता आपण कट बनवते म्हणजे थोडंसं तेल आपल्याला जास्त पाहिजे. तेल बघा छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला आहे. आज जे मी कटवडा बनवणार आहे इथे तीन ते चार माणसासाठी बनवणार आहे, भरपूर होतो एवढा. तर एकच कांदा घेतला आहे मी. आता हा कांदा आपण छान परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये कढीपत्ता पण टाकून घेतला आहे. छान परतवून झाला आहे बघा कांदा. आणखीन थोडासा कच्चा वाटते मला. तर आता छान पर परतून झाला आहे आणि आता आपण मसाले टाकू. मसाल्याबरोबर पण आपला हा कांदा परतून होईल. आपलं जे वाटण आहे हे टाकून घ्यायचं आहे. बघा वाटण किती बारीक वाटले मी, असंच बारीक वाटून घ्या. आणि आता मसाला हा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघा. आता यामध्ये जे आपण मसाले टाकणार आहोत ते काढून दाखवते मी डिशमध्ये. लाल मिरची पावडर मी घेतले, एक पाव चम्मच घेतले, हळद घेतली थोडीशी, कारण आपण मटकीमध्ये पण टाकले, धनाजिरा पावडर, थोडीशी हिंग आणि हा आहे आपला काळा मसाला. तर काळा मसाल्यामध्ये भरपूर असे गरम मसाले असतात आणि अद्रक लसूणची पेस्ट, कारण आपण वाटणामध्ये आलं लसूण वाटलं नव्हतं. आता हे मसाले आहेत हे आपण या वाटणामध्ये टाकून घ्यायचे. छान असं परतवून घ्यायचे मसाले पण. आता हे छान मिक्स करून घेऊया.
अगदी हॉटेलसारखं आपण घरच्या घरी बनवत आहोत, हॉटेलात जायची गरजच नाही. तुम्ही जर घरी बनवला ना तर तुम्ही एक डिशपेक्षा जास्त पण खाऊ शकता, एक प्लेट काय दोन प्लेट पण खा घरी खाऊ शकता, कारण आपल्याला भरपूर होतं हा घरी बनवलं तर, आणि टेस्ट पण हॉटेलसारखी येते. तर नक्की बनवा तुम्ही पण. आपण जी मटकी शिजायला ठेवली होती ती छान शिजले, एक तीन चार शिट्ट्या घेतल्या होत्या मी. आता आपल्याला मटकी खायची नसेल तर तुम्ही मिक्स कडधान्य पण घेऊ शकता. आता हे छान मिक्स करून घेते आणि यामध्ये आपल्याला जसा रस्सा पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता सर्व आपण हे मिक्स करून घ्यायचे बघा. आणि आता आपण हे एक दोन एक दोन मिनटं दोन ते तीन मिनटं आहे ना हा कट चांगला उकळून घ्यायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि छान असं दोन तीन मिनटं उकळून घ्यायचे आपल्याला. जितका हा उकळेल ना तितका हा कट खूप भारी लागतो खायला. तर आपण आता इथे बोलताना खरंच अडकायला होतंय. तर भाजी आहे आपण जी वड्याची केलेली, तर मस्त असे गोल गोल गोळे करून घेते मी अशा पद्धतीने. आणि मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे जे पीठ आपण भिजवून ठेवले यामध्ये थोडासा सोडा टाकते आणि पीठ परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता वडे करून घेते मी. बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाले. आता यामध्ये आपण एक एक करून असे हे वडे सोडून घेऊया. एकच मी चमच्याने सोडले आहे, बाकी सगळे हाताने सोडलेत. आणि इथे थोडासा आहे ना चुरा करायचा, चुरा असतो जे पीठ उरले त्याचा चुरा आपण असा बाजूने मी सोडून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपले बघा हे वडे छान आलटून पालटून तळून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल नितरवून घेतले.
एक दोन मिनटं आपल्याला चांगले वडे तळून घ्यायचे आहेत. आणि इकडे ब पाहू शकता कट आहे हा छान याला उकळी आले. एक दोन मिनटं गॅसवरती बारीक गॅसवरती छान उकळून घेतले आहे. आणि तुम्ही पाहू पाहू शकता जबरदस्त असा हा बघा तुम्ही तरी किती छान आलेली आहे आणि आपला कट आणि वडे तयार आहेत. चला आता लगेच प्लेट तयार करते. पाहू शकता बघितल्यानंतर लगेच खायला मन होते, इतका आपला हा जबरदस्त कटवडा तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हो मैत्रिणींनो, पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.